नमस्कार, मी अस्मिता, Asmita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत, पण वे थोड्या वेगळ्या पद्धतीने. चला सुरुवात करूया. मी येथे एक मोठी कढई गॅसवर ठेवली आहे व त्याच्यामध्ये चार वाटी शेंगदाणे घेतले आहेत. ते शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत व त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, असे लाल खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मी येथे एक छोटी कढई ठेवून त्याच्यामध्ये चार चमचे तेल घातले आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. हा असा छान तळून घ्यायचा आहे आपल्याला डिंक, तुम्ही बघू शकता असा छान आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पाव वाटी तीळ वाप पांढरे तीळ वापरणार आहोत, तेही छान असे भाजून घ्यायचे आहे. तीळ असे छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ व डिंक वापरल्यानंतर हे तब्येतीला खूप चांगलं असतं, त्यासाठी हे दोन पदार्थ आपण ह्या शेंगदाणा लाडूमध्ये वापरणार आहोत. चला तर आता आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे शेंगदाणे आपण घेतले होते ते घालणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडा थोडा गूळ व थोडे शेंगदाणे असं करून मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. मी येथे चार वाटी शेंगदाणे व दोन वाटी गूळ असे प्रमाण वापरले आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता गूळ आणि शेंगदाणे छान एकत्र झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण जो तळलेला डिंक होता तोही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि सगळे मिक्स एकत्र करून गूळ डिंक ह्या मिश्रणामध्ये एकत्र करून छान एकजीव करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण जे भाजलेले तीळ होते तेही आपल्याला घालायचे आहे. माझ्याकडे वेलची पावडर बनवलेली होती, ती मी एक चमचा टाकून घेतली आहे. वेलची पावडर टाकून छान एकत्र करून असे घ्यायचे आहे. चला छान मस्त असा तयार झालेला आहे मिश्रण आपलं. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, असा हा लाडू बनवायचा आहे आपल्याला मस्त. गूळ आणि शेंगदाण्याचा लाडू हा रक्तवाढीसाठी खूप उपयुक्त असतो. यामध्ये आपण डिंक व तीळ घातल्यामुळे हा कंबरदुखीसाठी खूप फायदेशीर आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती मस्त लाडू बनवून तयार झालेला आहे. तुम्ही हा लाडू बनवा व कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा कसा झाला होता. चॅनेलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.